नमस्कार, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ पुरणपोळी. साजूक तुपातली लुसलुशीत पुरणपोळी आणि पुरण बनवायची सर्वात सोपी पद्धत. मस्त गरमागरम तव्यावरून डायरेक्ट ताटात आलेली स्वादिष्ट पुरणाने टम्म फुगलेली आणि तोंडात टाकताच विरघळलेली अशी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने परफेक्ट प्रमाणासहित आपण पुरणपोळी बनवणार आहोत. चला तर या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ स्वच्छ धुवून 3 ते 4 तास भिजत ठेवायची आहे. आधीच मी डाळ भिजवून घेतलेली आहे. डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. हाताने चेक करूया, तुम्ही बघू शकता. या प्रकारे जर शिजवण्याआधीच डाळ भिजवून घेतली तर डाळ ही पटकन शिजते आणि पुरण अगदी पेढ्यासारखं छान तयार होतं. आता कुकरमध्ये ही डाळ टाकून घेऊयात. यानंतर आपण पाणी टाकून घेणार आहोत. साधारण इथं मी 2 मोठे ग्लास पाणी टाकून घेणार आहे. झाकण लावून याच्या मीडियम फ्लेमला आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे, म्हणजे डाळ जी असते ती व्यवस्थित शिजून तयार होते. इथे मी मीडियम फ्लेमला 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आपण चेक करूया डाळ शिजली का नाही ते. डाळ ही व्यवस्थित शिजलेली आहे. हाताने चेक करूया, मस्त अशी मऊसूत शिजून तयार झालेली आहे. यानंतर आपण एका गाळणीच्या सहाय्याने सर्व पाणी निथळून घेऊयात. हे डाळीचं पाणी आमटीसाठी वापरलं जातं, त्याने आमटी खूप टेस्टी बनते. आता एका पॅनमध्ये ही डाळ टाकून घेऊयात आणि डाळीमध्ये 2 वाटी किसलेला गूळ टाकून घेणार आहोत. तुम्ही 2 वाटी गुळाऐवजी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी 2 वाटी डाळ घेतलेली आहे, त्यासाठी मी 2 वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही 2 वाटी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही एका वाटीचं प्रमाण घेतलं तर 1 वाटी डाळ आणि 1 वाटी साखर किंवा गूळ या प्रमाणात तुम्ही पुरण बनवू शकता. इथं मी वेलची पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं जायफळ हे किसून टाकलेलं आहे, त्याने पुरणाला चव आणि वाससुद्धा छान येतो. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला पातळ दिसतं, पण घाबरायची गरज नाही. जसजसं पुरण शिजतं तसतसं ते घट्ट बनत जातं. गूळ व्यवस्थित विरघळल्यावर ते घट्टसर बनतं. आता आपलं पुरण रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर गरम असतानाच हे मिश्रण पुरण यंत्राच्या किंवा पुरण गाळणीच्या साहाय्याने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. गरम असतानाच जर पुरण चाळून घेतलं तर ते पटकन बारीक होतं आणि वेळही कमी लागतो. गार झाल्यावर मात्र खूप वेळ लागतो. इथं आपलं पुरण गाळून तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती मस्त असं पुरण तयार झालेलं आहे ते. या प्रकारे जर पुरण केलं तर कधीच फेल होणार नाही. त्यानंतर इथं मी 2 कप गव्हाचं बारीक पीठ घेतलेलं आहे.
थोडंसं मीठ, तेल आणि हळद टाकून घ्यायची आहे. हे आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पीठ मी बारीक चाळणीने गाळून घेतलेलं आहे. तुम्ही कॉटनचा कपडा बांधून ते पीठ गाळून घेऊ शकता. जितकं बारीक गव्हाचं पीठ असेल तेवढीच मऊ सुबक आपली पुरणपोळी तयार होते. आता आपण पाणी टाकून याला छान मऊसूद असं मळून घेऊयात. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा हे सुद्धा प्रमाण घेऊ शकता. त्याने पोळ्या छान अशा मऊसूद येतात. पण मी पूर्ण गव्हाचं पिठाचा वापर केलेला आहे. आता हे हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं आहे. 3 ते 4 वेळा मी हाताने स्ट्रेच करून घेते, म्हणजेच पोळ्या ज्या असतात त्या छान मऊसूद अशा तयार होतात. 5 ते 7 मिनिट मी याला व्यवस्थित हाताने मळून घेणार आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. वरून थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजेच कणिक जी असते ती छान मऊ राहते.
कणकेला आता साधारण 25 ते 30 मिनिटांसाठी किंवा त्यापेक्षा जास्त आपल्याला मुरवत ठेवायची आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात. इथं पुरण रेडी झालेलं आहे. कणिकसुद्धा व्यवस्थित तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही कणिक आता पुरणपोळ्यांसाठी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पोळ्या लाटायसाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर आपण पोळ्या लाटून घेऊयात. इथं मी कणकेचा गोळा घेतलेला आहे. थोडीशी कणिक लावून घेऊयात. छान गोलाकार करून घ्यायचा आहे. त्याची हाताने वाटी तयार करून घ्यायची आहे. छान अंगठ्याच्या आणि बोटाच्या साहाय्याने या प्रकारे आपण हाताने त्याची वाटी तयार करून घेऊयात. तुम्ही बघू शकता.
इथे आपण आता पुरण घेऊयात. कणकेच्या दुप्पट आपल्याला पुरण घ्यायचं आहे. त्याचा व्यवस्थित हाताने गोळा करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला हातात घेऊन व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजेच पुरण हे व्यवस्थित सेट होईल आणि त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. जी एक्स्ट्राची कणिक आहे ती आता आपल्याला काढून घ्यायची आहे. छान असं गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. जितकं जास्त पुरण भरणार तेवढीच छान मऊसूद अशी पुरणपोळी तयार होईल. यानंतर आपल्याला ती हाताने थोडीशी पसरवून घ्यायची आहे, म्हणजेच पुरण जे असतं ते बाहेर येत नाही आणि हवी त्या आकारामध्ये आपली पोळी तयार होते. आता ही हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, जितकी परफेक्ट तुमची कणिक मळल्या जाते आणि पुरण रेडी होतं तेवढीच परफेक्ट पुरणपोळी तयार होते. आता तवा गरम झालेला आहे. पुरणपोळी आपल्याला तव्यावर टाकून घ्यायची आहे. वरनं थोडीशी ड्राय झाली की आपल्याला ती पलटवून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता किती छान अशी पुरणपोळी टम्म फुगते ती. यावर साजूक तूप टाकून आता याला व्यवस्थित आपण भाजून घेऊयात. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि पोळी ही मीडियम फ्लेमला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. या प्रकारे मी बाकीच्या पुरणपोळ्यासुद्धा बनवून घेणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार होते. तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा ही पुरणपोळी खाल्ली तरी अशाच प्रकारे ती मऊ आणि लुसलुशीत स्वादिष्ट अशी राहील. ज्यांनी कोणी पुरणपोळी याआधी बनवली नसेल तर या प्रमाणात त्यांची पुरणपोळी अगदी परफेक्ट प्रमाणात तयार होईल. तुम्ही बघू शकता इथं सर्व पुरणपोळ्या आपल्या रेडी झालेल्या आहे. ही पुरणपोळी तुम्ही दुधासोबत, तुपासोबत किंवा खीर, आंब्याच्या रसासोबत सुद्धा खाऊ शकता. मस्त अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. गरमागरम तव्यावरून डायरेक्ट ताटात आलेली स्वादिष्ट पुरणाने टम्म फुगलेली आणि तोंडात टाकताच विरघळलेली अशी साजूक तुपातली पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.